अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं प्रचारमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळी, उद्या 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार, उद्या आली आहे विजयादशमी. यंदा नवरात्र ही आपली 10 दिवसांची होती, त्याच्यामुळे उद्या 11व्या दिवशी आपला दसरा म्हणजेच विजयादशमी आलेली आहे. 3.5 मुहूर्तांपैकी हा शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी आपण माहिती असेल की आपण शुभ काम सुरू करू शकतो किंवा काही खरेदी करायची असेल शुभ, ती सुद्धा करू शकतो. तर याबद्दल आजचा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे की आपल्याला उद्या विजयादशमी दिवशी आपल्याला शुभ कामांची खरेदी असेल किंवा आपल्याला शुभ कामं सुरू करायची असेल किंवा काही सोनं नाणं खरेदी करायचं असेल तर यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, एकदम 3.5 शुभ मुहूर्तांपैकी शुभ मुहूर्त आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. सोबतच आपणास माहिती असेलच की दसऱ्या दिवशी म्हणजेच आपण विजयादशमीच्या दिवशी शस्त्रपूजन देखील करत असतो. तर हे शस्त्रपूजन का केलं जातं, कशा पद्धतीने करावं, सोबतच त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. तर मंडळींनो, विजयादशमी याच्या नावातच सगळं काही येतं, कारण की या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध करून विजय प्राप्त करून घेतला होता. सोबतच अष्टभुजा असलेली आपली देवी हिने महिषासुराचा वध करून विजय प्राप्त करून घेतला होता. म्हणून अशा या विजयादशमीच्या दिवशी आपणास जे काही शुभ काम करायचे असतील किंवा शुभ खरेदी करायची असेल तर हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. तर मंडळींनो, शारदीय नवरात्रीनंतर अश्विन शुक्ल पक्षाच्या शुद्ध पंधरवाड्याच्या 10व्या दिवशी दसऱ्याचा उत्सव साजरा केला जातो, पण यंदा हा 11व्या दिवशी साजरा केला जाणार आहे. दसऱ्याला दुर्गा विसर्जन केले जाते आणि संध्याकाळी RavanDahan देखील केले जाते. दसऱ्याला शस्त्रपूजा देखील केली जाते. घरातील सर्व शस्त्रांची यावेळी पूजा केली जाते. तसंच या दिवशी देवी अपराजिताची देखील पूजा केली जात असते. देवी अपराजिता यांच्या आशीर्वादाने व्यक्तीचे धैर्य आणि शौर्य वाढते आणि त्यांना यश मिळते. दसऱ्या दिवशी केल्या जाणाऱ्या शस्त्रपूजनाबद्दल आपण आता महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम दसऱ्याला शस्त्रपूजनाची वेळ काय आहे ते बघूयात. तर मंडळींनो, यावर्षी दसरा 2 ऑक्टोबर रोजी आहे. तर अश्विन शुक्ल दशमी तिथी म्हणजेच दसऱ्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटापर्यंत ही आपली जी दशमी तिथी आहे ती असणार आहे. परत सांगते, उद्या 2 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटांपर्यंतच दशमी तिथी असणार आहे. त्यानंतर एकादशी तिथी सुरू होणार आहे. दसऱ्याच्या विजय मुहूर्तावर पूजा केली जात असते. यावर्षी दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 2 वाजून 9 मिनिटांपासून ते 2 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही या काळामध्ये शस्त्रपूजा करू शकता. सोबतच हा सर्वात मोठा शुभ मुहूर्त आहे. परत सांगते, दुपारी उद्या 2 वाजून 9 मिनिटांपासून ते 2 वाजून 56 मिनिटांपर्यंत हा विजय मुहूर्त आहे. या काळामध्ये तुम्हाला शस्त्रपूजन करायचं आहे. सोबतच तुम्हाला जी काही उद्या तुम्हाला शुभ खरेदी करायची असेल किंवा नवीन कामाची सुरुवात करायची असेल किंवा एखाद्या तुमचं शॉप असेल त्याचं उद्घाटन वगैरे करायचं असेल तर हा अत्यंत महत्वाचा आणि सर्वात मोठा शुभ मुहूर्त मानला गेलेला आहे. म्हणून तुम्ही या शुभ मुहूर्तामध्येच तुम्हाला सर्व काही विजय प्राप्तीची म्हणजेच तुमची शुभ कामं असेल, शस्त्रपूजा असेल ती करायची आहे.
दसऱ्या दिवशी शस्त्रपूजेदरम्यान दोन शुभ योग निर्माण होतील, कारण शस्त्रपूजेदरम्यान सुकर्म योग आणि धृती योग असे दोन योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे सुकर्म योग सकाळपासून रात्री 11 वाजून 29 मिनिटांपर्यंत प्रभावी राहील आणि त्यानंतर धृती योग तयार होईल. रवी योग दिवसभर प्रभावी राहील. सोबतच दसऱ्या दिवशी शस्त्रपूजेदरम्यान श्रावण नक्षत्र सकाळी 9 वाजून 13 मिनिटांनी ते मध्यरात्रीपर्यंत प्रभावी राहणार आहे. आता आपण जाणून घेऊया की दसऱ्याला शस्त्रपूजेची पद्धत काय आहे. तर मंडळीनो, दसऱ्याला आपल्या घरातली जी काही सर्व शस्त्रे आहेत ती गोळा करायची आहेत. म्हणजेच आता बघा, तुमच्या घरामध्ये जी काही तुम्ही समजा शेतकरी असाल तर तुमच्या घरामध्ये जी काही शेतकामाची जी काही शस्त्र आहेत ती तुम्ही घ्यायची आहेत. सोबतच तुम्ही घरामध्ये जर तुमच्या स्क्रूड्रायव्हर असेल, पक्कड असेल किंवा तुमच्या घरात चाकू असेल किंवा इतर जे काही साहित्य असेल, ड्रिल मशीन असेल, जे काही शस्त्र असेल तर ती सर्व स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आणि एकाच ठिकाणी तुम्हाला ती ठेवायची आहे पूजेच्या ठिकाणी, जिथे तुम्ही आपल्या देवघरासमोर सुद्धा तुम्ही या शस्त्रपूजेची मांडणी एका पाटावर किंवा चौरंगावर करू शकता. सोबतच त्यानंतर सर्व शस्त्रांवर तुम्हाला गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. मग त्यांना गंध, हळद, कुंकू लावायचं आहे. त्यानंतर फुले, अक्षता, शमीची पाने असे सर्व अर्पण करून शस्त्रांची पूजा केली जाते. या दरम्यान तुम्ही शस्त्रदेवता पूजानम, रक्षाकर्ता पूजानम या मंत्राचा जप केल्यास फायदा होऊ शकतो. सोबतच शस्त्रपूजन करताना देवी अपराजिता यांना समर्पित ओम अपराजिताय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही करायचा आहे. तिच्या आशीर्वादाने तुम्ही कायम विजयी होऊ शकाल. तर आता मंडळींनो, उद्या तुम्हाला शस्त्रपूजन तर करायचं आहे, तर सोबतच आपल्या घरातले जे काही म्हणतात ना मशीन्स आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत किंवा आपले जे काही वाहन आहे त्याची देखील आपल्याला पूजा अर्चा करायची असते. आता सर्वात महत्वाचं म्हणजे खूप लोकांना प्रश्न पडतो की दसऱ्या दिवशी शस्त्रपूजेचं महत्व काय आहे, शस्त्रपूजन का केलं जातं, ते बघूया आता. तर मंडळींनो, भारतीय सैन्य दसऱ्याला शस्त्रपूजा करत असते. पूर्वीच्या राजांच्या काळातही शस्त्रपूजा केली जात असे. शस्त्रे धैर्य आणि शौर्याचे प्रतीक मानले जाते. शस्त्रपूजेच्या दिवशी पूर्वीच्या काळी राजे प्रगतीचे प्रतीक मानून राजांच्या जे काही राज्य आहे त्यांच्या सीमा ओलांडत कूच करत असत. या दिवशी केलेली पूजा विजय, धैर्य, यश आणि समृद्धी प्रदान करते. ती अधर्मावर धार्मिकतेच्या विजयाचे प्रतीक आहे. शस्त्रपूजा आपल्याला केवळ धार्मिकता आणि न्यायासाठी शस्त्रे वापरण्याची शिकवण देत असते. तर मंडळींनो, तुम्हाला आजच्या वेळेतून कळालं असेल की आपल्याला उद्या विजयादशमीच्या दिवशी सर्वात शुभ मुहूर्त जो विजय मुहूर्त आहे तो कधी आहे, शस्त्रपूजा त्याच काळात करायची आहे, सोबतच शुभ कामे आहे ती पण त्याच काळात करायची आहे. म्हणजे दुपारी उद्या 2 वाजून 9 मिनिटापासून ते 2 वाजून 56 मिनिटापर्यंत हा सर्वात शुभ योग आहे. सर, आणि त्यानंतर तुम्ही आपणास माहिती आहे की उद्या संध्याकाळी 7 च्या नंतर एकादशी तिथी सुरू होणार आहे, दशमी तिथी संपून. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी 7च्या अगोदरच तुम्हाला दशमी तिथीमध्ये जी काही तुमची कार्य पार पाडायची असतील ती तुम्हाला त्याच काळात करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.